मंगळवार आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू परुशी लोकांस म्हणाला, मी निघून जातो आणि तुम्ही माझा शोध कराल व तुम्ही आपल्या पापात मराल. मी जेथे जातो तेथे तुम्ही येऊ शकत नाही. यावर यहुदी म्हणाले, मी जेथे जातो तेथे तुम्ही येऊ शकत नाही असे हा म्हणतो, यावरून हा आत्महत्या तर करणार नाही ना? तो त्यास म्हणाला, तुम्ही खालचे आहात, मी वरचा आहे. तुम्ही या जगाचे आहात, मी या जगाचा नाही. यामुळे मी तुम्हाला सांगितले की तुम्ही आपल्या पापात मराल, कारण मी तो आहे असा विश्वास तुम्ही न धरल्यास तुम्ही आपल्या पापात मराल. यावरून ते त्याला म्हणाले, तुम्ही कोण आहात? येशूने त्यांना येशू त्यांना म्हणाला, पहिल्यापासून तुम्हाला मी जे सांगित आलो आहे ते हेच नाही का? मला तुमच्याविषयी पुष्कळ बोलावायचे आहे व न्यायनिवाडा करायचा आहे, परंतु ज्याने मला पाठवले तो खरा आहे आणि ज्या गोष्टी मी त्याच्यापासून ऐकल्या त्या मी सांग जगास सांगतो. तो आपल्याबरोबर पित्याविषयी बोलत आहे हे त्यास समजले नाही. यास्तव येशूने त्यास म्हटले, जेव्हा तुम्ही मनुष्याचा पुत्र उंच कराल तेव्हा तुम्हाला समजेल की तो मी आहे आणि मी आपण होऊन काही करीत नाही, तर मला पित्याने शिकवल्याप्रमाणे मी या गोष्टी बोलतो. ज्याने मला पाठवले तो माझ्याबरोबर आहे, त्याने मला एकटे सोडले नाही, कारण जे त्याला आवडले ते मी सर्वदा करतो. तो या गोष्टी बोलत असता पुष्कळ लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. चिंतन. परमेश्वराने इस्रायली लोकांसमोर अनेक अद्भुत कृत्ये करून त्यांना आपले सामर्थ्य दाखवले व त्यांना इजिप्त देशाच्या गुलामगिरीतून बाहेर काढले. एवढे सगळे होऊन आणि परमेश्वराने त्यांच्यासाठी केलेले सर्व गोष्टी आपल्या डोक्याहून पाहून त्यांनी इस्रायली लोक देवावर विश्वास. चिंतन. परमेश्वराने इस्रायली लोकांसमोर अनेक अद्भुत कृत्ये करून त्यांना आपले सामर्थ्य दाखवले व त्यांना इजिप्त देशाच्या गुलामगिरीतून बाहेर काढले. एवढे सगळे होऊन आणि परमेश्वराने त्यांच्यासाठी केलेल्या सर्व गोष्टी आपल्या डोळ्यांनी पाहून इस्रायली लोक देवावर विश्वास ठेवण्यास कमी पडले आणि त्यांनी देवाविरुद्ध व मोशेविरुद्ध कुरकुर केली. त्यांना अढळ घडवण्यासाठी परमेश्वराने त्यांच्यामध्ये आंगे साप पाठवले व त्या सापांच्या दंशाने बरेच इस्रायली लोक मरण पावले. मोशे लोकांच्या विनंतीनुसार आग्या साप जाण्यासाठी देवाची प्रार्थना करतो, पण देव आगे साप न घालवता त्यावर उपाय सुचवितो. आग्या सापाची प्रतिमा करून खांबावर टांगव, अशासाठी की सर्पदंश झालेल्या माणसाने त्याच्याकडे पाहिले म्हणजे तो जगेल.
जुन्या करारातील ही कृती प्रभू येशूला क्रुसावर टांगण्याची प्रतिकृती होती. प्रभू येशू स्वतः आजच्या शुभवर्तमानात त्याच्याविषयी सांगतो, जेव्हा तुम्ही मनुष्याच्या पुत्राला उंच कराल तेव्हा तुम्हाला समजेल की तो मी आहे. प्रभू येशू क्रुसावरील बलिदान हे आपल्या तारणादायी जीवनासाठी आहे आणि विश्वासनाचे जे जीवन मला प्राप्त होऊ शकते. जर मी प्रभू येशूवर विश्वास ठेवला नाही तर प्रभू येशू सांगतो, तुम्ही आपल्या पापात मराल. परमेश्वराने आपल्या ठाई तारण सिद्ध केले आहे आणि प्रभू येशूवरील विश्वासच मला सार्वकालिक मरणापासून वाचवू शकतो.